गोष्ट सांगावं की नाही इथून प्रश्न सुरू होतो आणि खरंच पुन्हा मनात प्रश्न येतो की का नाही सांगायचा. गोष्ट अशी आहे की वय आहे फक्त बावीस वर्ष, लग्नाला झाले फक्त दीड वर्ष. ट्रीटमेंट करण्याची इच्छा आहे कारण दीड वर्षात राहिलं नाही, दीड वर्षामध्ये राहिलं नाही हा त्याचा प्रश्न आहे. आमच्या मनात प्रश्न हा आहे की यांना का नाही राहिलं. मग आम्ही इन्व्हेस्टिगेशन, आम्ही तपासण्या केल्यानंतर कळालं की अरे धातूमध्ये शुक्राणूच नाही आहेत. मग आम्ही ह्याचा पुढचा प्रश्न विचारला की का नाही आहेत, आणि आम्ही त्याच्यासाठी पुन्हा प्रयत्न केले की शोधण्यासाठी की हार्मोनमध्ये प्रॉब्लेम आहे, अंडाशयामध्ये प्रॉब्लेम आहे का अजून काही प्रॉब्लेम वेगळा आहे. मग तेव्हा कळालं की अंडाशय तर खाली नाहीच आहेत, अंडाशय तर पोटामध्ये आहेत. जे जन्मतः अंडाशय अंडाशयाच्या स्क्रॉटम त्याला आपण म्हणतो, अंडाशयाच्या पिशवीमध्ये यायला पाहिजे होतं, ते आतापर्यंत नाही आलं, ते की वय आता बावीस वर्ष आहे. मग तेव्हा कळालं की अरे अंडाशय दोन्ही जर अंडाशयाच्या पिशवीमध्ये नसतील तर मग आहेत कुठे. वय झालं होतं बावीस, लग्नाला झालं होतं दीड वर्ष, आतापर्यंत एकदाही प्रेग्नन्सी राहिली नव्हती कारण शुक्राणूच नव्हते. अंडाशय तेव्हाच काम करतं ज्यावेळेस ते शरीराच्या बाहेर असतं. हे तर कळालं की अंडाशय नाही काम करत आहे, पण हे पण तेव्हाच कळालं की अंडाशय जर आतापर्यंत शरीराच्या बाहेर असायला पाहिजे होतं, त्या आतापर्यंत शरीराच्या आत असेल तर मग तसं झालं काय. त्यावेळेस सोनोग्राफी केली, त्यावेळेस कळालं की अंडाशयाची गाठ तयार झाली, त्या अंडाशयाची गाठ किती मोठी आहे. ज्यावेळेस आम्ही एम बी बी एस शिकायचो त्यावेळेस आम्हाला एक गोष्ट शिकवली होती की अंडाशयाची जागा ही अंडाशयाच्या पिशवीमध्ये आहे आणि ती शरीराच्या बाहेर आहे. जर ते शरीराच्या आत राहत असेल तर त्याच्यामध्ये कॅन्सर होऊ शकतो. वय फक्त बावीस होतं, त्या मुलाचं जगणं बाकी होतं, आयुष्य सुरूच झालं नव्हतं. त्याच्या फॅमिलीमध्ये तोच एकटा होता जो आत्ता कुठे लग लग्न झाल्यानंतर माणसाकडे किती कर्तव्य, किती जिम्मेदाऱ्या येतात, पूर्ण फॅमिलीची जिम्मेदारी त्याच्यावर होती. आणि तो म्हणायचा की सर मला फक्त एवढंच सांगा की पुढं काय. अरे मग सांगू कसं, मला फक्त सोनोग्राफी तर करू दे. सोनोग्राफीमध्ये कळालं की ते अंडाशयाची गाठ होऊन तिथे कॅन्सर झालाय. वय बावीस, जिम्मेदारी घराची, मूलबाळ नाहीये. एकोणीस वीस वर्षाची बायको वाट बघते प्रेग्नन्सीसाठी. तुम्हाला म्हणतो की सर ह्याच्या पुढे मूल होईल का, आणि हे काय, ही गाठ म्हणजे काय? तर का इतके वर्ष थांबलात, का नाही डॉक्टरला दाखवलंय, का नाही स्वतःचा चेकअप केलाय? ह्या प्रश्नाचं उत्तर नाहीये कुठे, कारण अवेअरनेस नाहीच आहे कोणामध्ये, कोणी सांगितलंच नाही. ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस कोणी बघितलंच नाही, ना आई ना, ना डॉक्टर ना, ना स्वतः. किती दिवसाचा उशीर झालाय, बावीस वर्षांचा. अंडाशयाचा सार्कोमा झाला त्याला.
ज्या कॅन्सरची ट्रीटमेंट नाही आहे. का? याचं उत्तर ना कोणाकडे, ना त्याच्याकडे, ना डॉक्टरकडे, ना आईकडे, ना कोणाकडेच नाही आहे. आयुष्य संपलंय, ह्याच्या पुढे काहीच नाही आहे. ट्रीटमेंट घेऊ नये तीन वर्षापेक्षा. मी म्हणतोय ह्या गोष्टीसाठी आपण वाट बघायची का? छोटी गोष्ट आहे, छोटी गोष्ट आहे. चेकअप करून घ्या. अंडाशय दोन हाताला लागतात, दोन अंडाशय असतात माणसांमध्ये, हाताला लागतात. चेक करा, नसेल तर डॉक्टरकडे जा, दाखवा. तुमचं वय आठ असू द्या, अठरा असू द्या, अठ्ठावीस असू द्या, अंडाशय लागतंय का बघा हाताला. ह्या गोष्टीमध्ये लाजेसारखं वाटण्यासारखं काही नाही आहे. लागत असेल तर नशिबान, नसेल तर सोनोग्राफी करा. फक्त पाच दहा टक्के लोकांमध्ये कॅन्सर होत असेल, पण आपण त्यात नको मोडायला. जसं त्याचं झालं तसं आपल्यामध्ये येऊ नये. ते आयुष्यात ती वेळ, ते नशीब आपल्यासारखं त्याच्यासारखं होऊ नये. दुर्दैव नको आहे आपल्यासमोर. मी म्हणेल तपासण्या करा, डॉक्टरांना दाखवा. जिथे कुठे शंका असेल तर डॉक्टरांना दाखवा. डॉक्टर तुमच्यासाठीच आहेत. योग्य मार्गदर्शन वाटत नसेल तर चांगल्या डॉक्टरांना दाखवा, पण पुढची ट्रीटमेंट करा.